स्थानिक युवकांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या पोलाद निर्मितीत अग्रेसर असलेल्या पेण तालुक्यातील J S W steel works या कंपनी विरोधात काराव ग्रामपंचायतने एल्गाराची तयारी केली असून सरपंचासह सर्व सदस्यांनी कंपनी विरोधात चौदा तारखेला उपोषणाचे हत्यार उपसले असल्याची माहिती पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली. यावेळी मागील सुमारे दीड वर्षापासून जे एस डब्ल्यू कंपनीकडे ग्रामपंचायतने स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध होण्याकरिता प्रयत्न केले. अनेक वेळा कंपनी प्रशासनाशी या संदर्भात बैठकाही झाल्या, परंतु कंपनीने कायम ग्रामस्थांची फसवणूकच केल्याची माहिती सरपंच मानसी पाटील यांनी गडब येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. कंपनीने दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी डिप्लोमा, डिग्री व I T I पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांकरिता नोकरीची जाहिरात प्रसिद्ध केली होती. या नोकऱ्यांकरिता गडब काराव ग्रामपंचायत हद्दीमध्ये पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी नोकरीसाठी ऑनलाईन अर्ज केले होते, परंतु कंपनीने भरती करताना स्थानिक तरुणांना नोकरीत सामावून घेतले नाही. त्यामुळे कंपनी विरोधात ग्रामस्थांमध्ये रोष निर्माण झाला आहे.
मी मानसी मंगेश पाटील, सरपंच, काराव ग ग्रामपंचायतीचे. सर, आमचं आक्रमक पवित्रा घेण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही इथे स्थानिक आहोत. स्थानिकांना गेले दीड वर्ष आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला कंपनीला, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला कुठलेही म्हणजे आश्वासनच दिली की आज करतो, पंधरा दिवसांनी करतो, दोन महिन्यांनी होतील, एवढी आश्वासनं दिली, पण त्याच्यावर त्या कागदपत्रांवर पाठपुरावा कोणताच घेतला नाही. आणि गे गेले दीड वर्षात त्यांनी नोकरभरती पण केली, डिप्लोमा डिग्रीची नोकरभरती दोन वर्षात दोन वेळा केली आणि त्यांना मुलांना पाठवली पण सुद्धा, पण आम्हाला ग्रामपंचायतीचे यांना विश्वासात घेऊन कोणतीही नोकरभरती केलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला हा पाऊल उचलण्याचं हे
आपलं काय आव्हान असेल जे एस डब्ल्यूला या संदर्भामध्ये आणि पुढचं आंदोलनाची रणनीती काय असेल आपली? काय करणार तुम्ही नेमकं? उपोषण करणार आहात की काय करणार आहात? कशा पद्धतीचं आंदोलन असेल?
आमचं उपोषण करण्याचा एवढंच हेतू आहे की त्यांनी आम्हाला आमच्या मुलांना नोकरभरतीत सामावून घेतलं तर आम्ही त्यांच्याबरोबर कुठेतरी तडजोडी करायला तयार आहोत. आमची मुलं त्यांनी घेवत घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत हे उपोषणाचा काहीतरी निर्णय घ्यायला तयार आहोत.
ग्रुप ग्रामपंचायत काराव, मी सदस्य जगदीश पुंडलिक कोठेकर. आंदोलनाची रूपरेषा म्हणजे असं की आज दोन वर्ष सातत्याने कंपनीकडे आम्ही पाठपुरावा घेतला आहे लोकल भरतीसाठी, आमच्या स्थानिकांना नोकऱ्या मिळण्यासाठी. आम्ही स्थानिक म्हणजे कंपनीकडे पूर्णपणे ताकदीनिशी त्यांच्याशी मिटिंगी वारंवार करून देखील आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळाली, आश्वासनं दिली, फक्त आश्वासनापुरतीच राहिलेली आहे मर्यादा. म्हणून आम्ही उपोषणाचा इशारा दिला आहे आणि उपोषण हा आमच्या स्थानिक लोक पोरांना नोकऱ्या मिळण्यापासून ते उद्योजन करण्यासाठी, पूर्ण उद्योग मिळण्यासाठी आम्ही उपोषण छेडत आहोत. आणि आमची मुलं जोपर्यंत रुजू कंपनीमध्ये रुजू करून घेत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही.
नमस्कार, मी वैशाली रवींद्र म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य. आमच्या कंपनीकडून एवढ्याच मागण्या आहेत की त्यांनी आम्हाला जे आमचे सुशिक्षित वर्ग आहेत त्यांना नोकर भरती समाविष्ट करून घ्यावे. ते नोकर भरती करून घेतात, पण आम आमच्या मुलांना इथं स्थानिक म्हणून नोकर भरती नाहीच देत. आता त्यांच्याकडनं दोन तीन वेळा नोकर भरत्या झाल्या आम्ही निवडून आल्यापासून, पण त्यामध्ये आमच्या गावातील मुलं अशी त्यांनी घेतलीच नाही. बाहेरून नेहमी घेतात, ती भरती करतात, पण आमच्या गावांना गावातल्या लोकांना म्हणजे स्थानिकांना ते नोकर भरती घेतच नाही. आम्हाला वेगवेगळी कारणं देऊन डावललं जातं आहे. तर आमची एवढीच मागणी आहे कंपनीकडून की आमच्या स्थानिकांना नोकर भरतीत समाविष्ट करून घ्यावं त्यांनी.
तर अजून आपले कोणते मुद्दे आहेत जे एस डब्ल्यूकडे?
जे एस डब्ल्यूनी तसं बघितलं तर आमचे दोन तीन मुद्दे आहेत म महत्त्वाचे. एक म्हणजे त्यांनी जे पाईप टाकलेले आहेत आमच्या खा खाडीमध्ये ते त्यांनी काढावेत, कारण जो वरून आमचा डोंगराचा पाणी येते तो त्या पाईपामध्ये अडकला जाते. कारण जो आमचा तुम्ही नाला बघाल तो सुरुवातीपासून फार मोठा आहे, पाठीमागं गेल्यावर तुम्ही बघाल तर त्याची रुंदी एकदम कमी होत आलेली आहे आणि त्याच्यातच त्यांनी पाईप टाकलेले आहेत. त्याच्यामुळं जो पाणी येते तो तिकडनं जात नाही, त्याच्यामुळं मग पावसाळ्यात आमच्या गावात पूर पूर परिस्थिती निर्माण होते. आणि जे त्यांनी त्र्याण्णवची जागा आमची ताबेकब्जात घेतलेली आहे ती आम्हाला त्यांनी मोकळी करून द्या द्यावी. आम्हाला डम्पिंग ग्राउंडसाठी किंवा उद खेल उद्यानासाठी ती आम्हाला वापरात येईल अशी.
ग्रामपंचायतीने घेतलेला जो काही निर्णय आहे उपोषणाचा, तो उपोषणाचा निर्णय खरोखरच वाखाणण्याजोगा आहे आणि त्या निर्णयाचा आम्ही ग्रामस्थ म्हणून समर्थन करतो. आमचा सर्वांचा या उपोषणास पाठिंबा राहील. आम्ही स्वतः जातीने या सर्व कार्यकारिणीसोबत राहणार आहोत. त्यामुळं जो आत्ता जो काही ग्रामपंचायतीने ह्या सुशिक्षित तरुणांसाठी घेतलेला निर्णय हा खरोखरच पहिल्यांदाच ह्या ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं हे होतोय की या दोन वर्षात एवढा ग्रामपंचायतीने पाठपुरावा करून देखील कंपनी प्रशासन ग्रामपंचायतीच्या प्रत्येक अर्जाला, प्रत्येक गोष्टीला केराची टोपली दाखवत आहे. त्यामुळं हा जो निर्णय आमरण उपोषणाचा जो काही निर्णय आहे तो उपोषण खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. आज कंपनीने जी मुजोरगिरी चालू केलेली आहे, उदाहरणार्थ ही जी काही इथे रेसिडेंटल वसाहती कंपनीच्या ज्या काही उभ्या राहतात त्या वसाहतींची मान्यता घेताना, ती जागा एन ए करताना, अकृषिक करताना ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी, रितसर कोणतीही परवानगी त्या ठेकेदारांनी घेतली नव्हती. वडेपल्ले व इतर दोन अशा पद्धतीचे ते ठेकेदार होते. त्यांनी तेथे वाणिज्य हेतूने ज्या काही वसाहतींसाठी एन ए प्रक्रिया करण्यासाठी जे एन ओ सी घेतले आहेत त्या एन ओ सी ग्रामपंचायती दप्तरी अजिबात त्याची नोंद नाही. तसा त्याचा पाठपुरावा मी केला होता. अगदी मंत्रालयापासनं, मुख्यमंत्र्यांपासनं, प्रधान सचिवांपासनं, आयुक्तांपासनं, कलेक्टरपासनं, सी ओनपासनं, बी डी ओनपासनं ग्रामपंचायतीला देखील मी त्यांना पत्रव्यवहार दिलेला आहे आणि त्याचा सगळ्यांचा प्रत्येक खा कार्यालयाला त्यांना त्याचा आउटपुट आलेला आहे. परं परंतु मधल्यामध्ये हे प्रकरण दाबलं जात आहे. सी ओंनी त्या प्रकरणाची बी डी ओंना नोंद घ्यायला सांगितली. आता मी दोन दिवसापूर्वी फॉलोअप घेतला असता असं समजतोय की या पाच सहा तारखेला बी डी ओ इथे दप्तर तपासणीसाठी येणार होते. हा जो एन ए प्रक्रिया करताना त्यांनी जो घेतलेला जो काही जे काही एन ओ सीचे खोटे पेपर्स आहेत त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. मी तशी ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीला देखील तसा अर्ज दिला होता आणि ग्रामपंचायतीने तसा मासिक ग्रामसभेला देखील तसा ठराव घेतला होता की त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा की ह्या लोकांनी खोटे पेपर्स तयार करून एन ए प्रक्रिया राबवली आहे.
नाव मनोज काशीनाथ म्हात्रे, मी ग्रुप ग्रामपंचायत कारावचा सदस्य आहे. आमचं तसे चार मुद्दे आहेत, जे आमच्या सहकार्याने तीन मुद्दे मांडले आहेत, त्याच्यातला मी एक मुद्दा सांगतो. मला जे ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या हद्दीत जे हे चालू आहे, ब्लास्टिंगचा आणि ह्याचं हे चालू आहे, बांधकाम बांधकाम वगैरे चालू आहे, त्याबद्दल बोलायचं आहे. सदर जे बांधकामाची परवानगी ही रवींद्र वडेपल्ले वगैरे दोन यांनी घेतली होती, पण ती पण परवानगी घेताना त्यांनी ग्रामपंचायतीची कोणतीच परवानगी घेतली नव्हती. त्यांनी ग्रामपंचायतीची परवानगी रस्ता रस्ता वापरासाठी परवानगी दाखवलेली आहे तिथे, पण ग्रामपंचायतीने असा कोणताही त्यांना लेटर दिलेला नाही की त्यांनी ती परवानगी घेतली आहे म्हणून. ती चुकीची आणि खोटी परवानगी दाखवली आहे. तसंच त्याबद्दल त्यांनी आमच्याच गा गावातील ग्रामस्थ आहेत मंगेश काशीनाथ म्हात्रे यांनीसुद्धा त्याबद्दल आवाज उठवलेला आहे आणि त्यांनी त्या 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 गोष्टीचा पाठपुरवठा केलेला आहे की खोटी येणे येण्यासाठी खोटी परवानगी घेतली म्हणून. प्लस यांना बांधकामासाठी एक वर्षाची परवानगीवर एने एने ऑर्डर दिलेली होती रवींद्र वडेपल्ले वगैरे दोन यांना, परंतु त्यांनी सदर एक वर्षात कोणतंही बांधकाम न करता सदरील जागा दोन हजार बावीसमध्ये जे एस डब्ल्यू कंपनीस विकली. त्यांनी त्यांनी तेव्हा कोणत्याही प्रकारची बांधकामं वगैरे केलेली नव्हती. आता असं असताना त्यांनी आता मोठ्या प्रमाणात तिथे अमर्याद उत्खनन चालू आहे, मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग चालू आहे, वृक्षतोड मोठ्या प्रमाणात चालू आहे. वृक्ष संद तोडी संदर्भात पण आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला होता, परंतु वृक्षतोडी संदर्भात पण त्यांनी कोणतेच हे केले नाही. आणि ते एन ए ऑर्डरमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की आंब्याची झाडं, सागाची झाडं अशी जी महत्त्वाची झाडं आहेत ती कधीही तोड तोडली जाऊ शकत आणि त्यांना ती तोडण्यासाठी कोणतीही परवानगीसुद्धा कोणी देऊ शकत नाही. असे असतानासुद्धा आंब्याची, सागाची झाडे तिथली तोडली जात आहेत. तसे आमच्याकडे त्याच्या व्हिडिओ क्लिप्स पण आहेत आणि त्याचे फोटोसुद्धा आहेत आंब्याच्या झाडाच्या आणि सागाच्या झाडांची. असं असतानासुद्धा स्थानीय प्रशासन तिथे लक्ष देत नाही. आम्ही वे वारंवार स्थानीय प्रशासनाला त्याच्यात लक्ष घालण्यासाठी विनंती केली, परंतु स्थानीय प्रशासन त्याच्यात जे एस डब्ल्यू कंपनीचा हा मोठा प्रस्ताव असल्याकारणाने स्थानीय प्रशासन त्याच्यात जास्त करून भाग घेत नाही.
माझं नाव दिनेश तुकाराम म्हात्रे, सदस्य ग्रुप ग्रामपंचायत काराव. आम्ही समस्त सरपंच, उपसरपंच आणि आमचे सर्व सहकारी सदस्य आणि सदस्या आम्ही गेले दीड वर्ष सातत्याने जे एस डब्ल्यूकडे मागणी करत आहोत की इथली जी बेरोजगारी आहे, आम्ही जे स्थानिक तरुण आहेत त्यांना रोजगार मिळावा, आम्ही जे भूमिपुत्र आहेत त्यांना रोजगार मिळावा. पण वेळोवेळी आम्हाला आमची दरवेळी त्यांच्याशी मीटिंग होते, आम्ही पत्रव्यवहार करतो, पण अक्षरशः आम्हाला वाटण्याच्या अक्षता लावलेल्या जातात, आमच्या तोंडाला पानं पुसली जातात. कोणत्याही प्रकारचं आमचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही आणि कुठल्याही प्रकारची निर्णय किंवा त्या निर्णयाची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून आम्ही चौदा ऑक्टोंबर रोजी बेमुदत आमरण उपोषण करीत आहोत.
आणि हा एक सर्वप्रथम हा जो आमचा मुद्दा आहे हा बेरोजगारीचा मुद्दा आहे, ज्याची आम्हाला फार आशा आणि अपेक्षा जे एस डब्ल्यू कंपनीकडून आहे.
अजून आपले मुद्दे काय आहेत?
दुसरा मुद्दा असा आहे की कंपनीने आमची जी खाडी आहे त्या खाडीमध्ये पाईप टाकलेले आहेत आणि आम्ही वारंवार पत्रव्यवहार त्यांना केलेले आहेत की तुम्ही ते जे पाईप आहेत की ज्याच्यामुळे आमच्या गावात नेहमी पूरपरिस्थिती, जरा पाऊस पडला की पूरपरिस्थिती निर्माण होते, तर ते पाईप तुम्ही काढावेत. पण ते पण ते आश्वासन देतात आणि टाळाटाळ करतात, पण ते पाईप कुठल्याही प्रकारे काढल्या जात नाहीत. त्यानंतर आम्ही त्यांच्याकडे जो आमचा सर्वे नंबर त्र्याण्णव आहे तो खाली करून देण्याची मागणी केली, पण तिथे पण आम्ही पत्रव्यवहार केला असता त्यांनी आम्हाला तो जो पत्रव्यवहार आहे तिथे आम्हाला अक्षरशः आमची फसवणूक केली. फसवणूक अशी केली की जो तिथे ते त्यांनी सांगितलं की आम्ही सर शासनाकडून ते भाडेतत्वावर घेतलेली आहे, पण ती जे एस डब्ल्यूने नाही तर जॉन्सनने ते भाडेतत्वावर घेतलेले आहे, पण हे सांगतात जे एस डब्ल्यूने घेतलेली आहे. आता ब्लास्टिंगचा जो विषय आहे त्या ब्लास्टिंगच्या विषयामध्ये पण त्यांनी सांगतात की आमच्याकडे ब्लास्टिंगची परमिशन आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची परमिशन घेतलेली नाही. त्यांनी परमिशन घेतले ही फक्त जे आपण ब्लास्टिंगसाठी जे स्फोटकं वापरतो त्याच्या वाहतुकीची परमिशन घेतलेली आहे, पण त्यांनी आमची तिथे पण धुळफेक केली, तिथे पण आम्हाला फसवलं की आम्हाला सांगितलं की बाबा नाही, ही आम्ही ब्लास्टिंगची परमिशन घेतलेली आहे, पण आम्ही ती चेक केली. पहिली गोष्ट त्यांनी जी परमिशन दिली ती अत्यंत अस्पष्ट आहे आणि चुकीची आहे आणि खोटी आहे, दिशाभूल करणारी आहे. त्याच्यानंतर आम्हाला जो सर्वे नंबर त्र्याण्णवचा विषय आहे तर तिथे पण आमची अशी धुळफेक केली. आम्ही जी बेरोजगारीचा प्रश्न जो मांडतोय तिथे पण आमची अशी धुळफेक केली. एकंदर जे एस डब्ल्यू कंपनी ही प्रचंड प्रमाणात आमचे निर निराशा करत आहे, आमच्या ग्रामस्थांची निराशा करत आहे. थोडक्यात आमची एवढीच अपेक्षा होती की J S W steel company ही जी आली आणि तेव्हापासून जे एस डब्ल्यू कंपनीने आमच्याशी अतिशय बेमुरवतखोर आणि आगाऊपणाचं धोरण स्वीकारलेलं आहे. आम्हाला एक आशा होती की जसं आता रतन टाटा आहेत की रतन टाटांचं जी टाटा स्टील कंपनी आहे तर टाटा स्टील कंपनी ही तिथल्या भूमिपुत्रांना किंवा तिथल्या स्थानिकांना अतिशय आईच्या मायेप्रमाणे वागवते, पण जे एस डब्ल्यू कंपनी ही अतिशय अहंकारी आणि आम्हाला अक्षरशः वाटाण्याच्या अक्षता लावण्याच्या भूमिकेत असते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.